मूलभूत अधिकार म्हणलं की मोठा विषय दिसतो, टॉपिक पण बराच मोठा आहे, घटकही भरपूर तेवढेच आहे, परीक्षेसाठी महत्त्वाचा टॉपिकही तेवढाच आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आर्टिकल लक्षात ठेवणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड, क्लिष्ट होतं. काही वेळेला ते मिसिंग होतात, काही वेळेला मिसकम्युनिकेशन होतं, म्हणून थोडंसं काही त्याला कन्साईज करता येतं आणि आपल्या मुठीमध्ये त्या विषयाला आपण कंट्रोल करू शकतो, नियंत्रित करू शकतो की एक्झॅक्टली कुठला आर्टिकल कुठं मिस होणार नाही आहे. आणि अगदी काही शब्दामध्ये आपण काही मिनिटाच्या आत याबद्दलचा टॉपिक पूर्णपणे रिवाईज करू, जेणेकरून तुम्हाला या माध्यमातून काही गोष्टी सोप्या करता येतील आणि अभ्यासाचा वेळही वाचवता येईल. याप्रमाणे आपण बघूयात समानतेचा अधिकार. मूलभूत अधिकारामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली ती समानता. समानता असेल पण स्वातंत्र्य नसेल तर उपयोग नाही, म्हणून समानतेनंतर स्वातंत्र्य टाकलेलं आहे आणि स्वातंत्र्यासोबत कोणत्या वर्गाचं शोषण व्हायला नाही पाहिजे, म्हणून समानता स्वातंत्र्य दोन्हीचं एक जर इम्बॅलन्स झालं तर शोषण होऊ शकतं कुणा ना कुणाचं, म्हणून दोन्ही बॅलन्स पाहिजे आणि शोषण नको आहे. मग त्यानंतर धर्म स्वातंत्र्य महत्वाचं आहे. भारतात धर्माचं स्वातंत्र्य आहे आणि मग धर्माचं स्वातंत्र्य मिळालं की काही वर्गाचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ शकतं, कमी केलं जाऊ शकतं, म्हणून घटनाकाराने लगेचच त्यानंतर अल्पसंख्याकाच्या स्वातंत्र्याची सुरक्षा या माध्यमातून निश्चित केलेली आहे. संपत्तीचा अधिकार होता, काढून टाकला आपण 44 अमेंडमेंट 1978 नुसार आणि मग त्यानंतर घटनात्मक उपायांचा अधिकार दिला आणि आर्टिकल 33, 34, 35 मध्ये इतर काही उपाय ठेवलेत ज्याचा घटनेच्या मूलभूत अधिकाराच्या या 32च्या बाहेरचं घटक म्हणून ओळखला जातो. काय आहे त्याची चर्चा आपण एक एक टॉपिक घटकासह करू. आर्टिकल 14 जो घटक या अंतर्गत दिसतो त्याचं विशेषत्व काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात आहे. 14 समानता आहे, कायद्यासमोर समानता. भारतात कायद्यासमोर समानता ही घटनेनं मांडलेली आहे. PM पासून पंचायत पर्यंत सगळेजण कायद्यासमोर समान राहतील. कोणताही वर्ग कोणाही घटकामध्ये जात, धर्म, लिंग इत्यादीवरून भेद मानू नये यासाठीचा आर्टिकल 15 आहे. आर्टिकल 16 मध्ये नोकरी आहे, कोणालाही जात, धर्म, वर्ग यावरून सार्वजनिक सेवांमध्ये भेदभाव केला जाणार नाही. नोकरीविषयकची सुरक्षा या ठिकाणी अस्पृश्यता आहे, अनटचेबिलिटी 1955च्या कायद्याने हे समाप्त करण्यात आलेले आहे. 76 पासून त्याला नागरी हक्क संरक्षण कायदा म्हणतात. भारतात अस्पृश्यता अमान्य आहे. पदव्यांची समाप्ती आहे, अबॉलिशन ऑफ टायटल्स. भारतात समानता आहे त्यामुळे पदव्या लागू होणार नाही. समानता जातीबद्दल नोकरी लागेल, अस्पृश्यता मानायची नाही आणि त्यानंतर पदव्या समाप्त, कारण सगळे आता इक्वल होतील आहे. समानता मानायची, जात भेद मानायचा नाही, त्यानंतर नोकरी लागेल, आता अस्पृश्यता मानायची नाही आणि त्यानंतर आपण सगळे समान मानलोय त्यामुळे पदव्या आता नष्ट केल्या जातील. स्वातंत्र्य 19 नुसार स्वातंत्र्याचा आहे, पुन्हा स्वातंत्र्याबद्दलचा उल्लेख. त्यानंतर दोषसिद्धी बद्दलचं संरक्षण, मी कसा निर्दोष आहे, मला माझी जी बाजू मांडायची आहे त्याबद्दल मला बाजू मांडता येईल, म्हणजे दोषसिद्धीपासून संरक्षण राहील. आर्टिकल 21 जिवंत राहण्याचा अधिकार आहे, जिवंत राहण्यामध्ये जगण्याचा अधिकार आहे, जगण्यामध्ये प्रतिष्ठेसह जगण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टनं याबद्दलचा निकाल जो स्पष्टपणे उल्लेखित केला गेलेला आहे तो मेनका गांधी केसमध्ये जीविताच्या आणि प्रतिष्ठेसह जगण्याचा अधिकाराबद्दलचा पाठ. अटक लक्षात ठेवा, अटकेपासून सुटका सोप्या भाषेत लक्षात ठेवा, अटक आणि स्थानबद्धता याबद्दलचं संरक्षण आहे. स्वातंत्र्य आहे दोषसिद्धी पासून संरक्षण मिळवण्याचं, त्यामुळे जगता येईल आणि कोणी अटक करणार नाही. स्वातंत्र्य स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचं, जिवंत राहा आणि अटक होणार नाही, पण जेव्हा स्वातंत्र्याचा योग्य वापर कराल तेव्हा, अन्यथा नाही. 23 नुसार इथं शोषणाविरुद्धचा अधिकार आहे, मानवी व्यापार, मानवी व्यापाराबद्दलचा घटक आहे, ह्युमन ट्रॅफिकिंग आणि वेठबिगारी इत्यादी प्रतिबंधक आहे. आणि 24 नुसार बालमजुरी, बालमजूर घटक हे या ठिकाणी आपण सहजरित्या लक्षात ठेवू शकतो, हे विसरू नका. धर्म स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्यामध्ये 25 नुसार धर्म स्वातंत्र्याचा आहे, धार्मिक स्वातंत्र्याबद्दलचा उल्लेख या अंतर्गत आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर व्यवस्थापन, तुम्ही तुमच्या धर्माचं व्यवस्थापन करा, धर्मासाठी आलेली मालमत्ता, संपत्ती, स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता याचं काय मॅनेजमेंट करावं, कसं करावं, कुणाच्या अखत्यारीत ते राहील, त्याचा जमा खर्च व्यवस्थापन कसं केलं जाईल, या सगळ्याबद्दलचं नियोजन हे 26 नुसार व्यवस्थापन अंतर्गत येईल. 27 मध्ये कर न देण्याबद्दलचं स्वातंत्र्य, म्हणजेच तुम्ही धार्मिक कार्यासाठी जे संबंधित अनुदान, दान, मदत, सहाय्य कराल त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कर लागणार नाही, याच्याबद्दलचं स्वातंत्र्य. आणि 28 नुसार शैक्षणिक संस्था आणि उपासना, धार्मिक शैक्षणिक संस्था आणि उपासनेबद्दलचं स्वातंत्र्य आहे. धर्म स्वातंत्र्य आहे, कशाबद्दलचं, व्यवस्थापन करण्याबद्दलचं, कर न देण्याबद्दलचं, आणि तुम्ही उपासनेसाठी उपस्थित राहू शकता आणि शैक्षणिक संस्था ही धर्माच्या स्थापन करू शकता. आणि त्यानंतर आर्टिकल 29-30 द्वारे आपल्याला काही विशेष घटक मिळतात अल्पसंख्याकाबद्दल. इथं संरक्षण आहे, अल्पसंख्याक व्यक्तीला संरक्षण आहे, संबंधित ज्या अल्पसंख्याक वर्ग आहेत त्यांच्या लोकसंख्या आणि भाषा या आधारावरती याबद्दलचं अल्पसंख्याक डेफिनेशन डिफाईन केलं जातं. शब्द घटनेत अल्पसंख्याक आर्टिकल 29 मध्ये आहे आणि 30 द्वारे संबंधित अल्पसंख्याकांच्या संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचं व्यवस्थापन करण्याचं अधिकार स्वातंत्र्यही आर्टिकल 30 मध्ये मिळतं. संपत्तीचा अधिकार 31चा होता, तो समाप्त केलेला आहे. आता 31 ABC घटनेत आहे आणि 32 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याला घटनेचा आत्मा संबोधलेला आहे त्या आर्टिकलचा उल्लेख खास करून आपल्याला सर्वोच्च मानावं लागेल, कारण हे आर्टिकल नाही तर हे असूनही उपयोग नाही, म्हणून आर्टिकल 32चं विशेष उपयोजन आहे. 33 नुसार सैनिक यांचे अधिकार कमी केले जाईल, कोण करेल? संसद करेल. 34 नुसार मार्शल लॉ, मार्शल, आणि 35 नुसार FR अंमल, मूलभूत अधिकाराची अंमलबजावणी करण्याच्या उद्देशानं दिलेले घटक आहे. आता हे सगळे एक मिनिटात फास्ट घटक आर्टिकल लक्षात ठेवू शकता आहे. 14 समानतेचा, 15 जात, 16 नोकरी, 17 अस्पृश्यता, 18 पदव्यां समाप्त, 19 स्वातंत्र्य, 20 दोषसिद्धी, 21 जीविताचा, 22 अटक पासून स्वातंत्र्य सुरक्षा, 23 मानवी व्यापार, 24 बालमजुरी, 25 धर्म स्वातंत्र्य, 26 व्यवस्थापन, 27 कर, 28 धार्मिक संस्था स्थापन उपासना, 29 अल्पसंख्याक सुरक्षा, 30 अल्पसंख्याक संस्था, 31 संपत्तीचा अधिकार काढलाय, 32 घटनात्मक उपाय आणि 33 सैनिकांचे अधिकार कमी करणे, 34 मार्शल लॉ आणि 35 FR ची अंमलबजावणी करणे. या पद्धतीने हे सगळं लक्षात ठेवा. आणि महत्वाचा घटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 14, आर्टिकल 19 आणि आर्टिकल 21, 14, 19, 21, 14, 19, 21 याला गोल्डन ट्रायंगल बोललेला आहे, सुवर्ण त्रिकोण बोललेला आहे, त्यामुळे याला सुवर्ण त्रिकोण म्हणतात, हे लक्षात ठेवा. समानतेशिवाय स्वातंत्र्य, स्वातंत्र्याशिवाय जीविताचा, जीविताशिवाय समानता, समानतेशिवाय जीविता कोणताही अपूर्ण आहे. हे तिन्ही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, म्हणून गोल्डन ट्रायंगल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान या आर्टिकल 14, 19, 21 बद्दल आहे. ज्या मूलभूत अधिकाराची आपण कल्पना करतो ते घटनेचा आत्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आर्टिकल 32 ला बोललाय. तर आर्टिकल 14, 19 आणि 21 याला गोल्डन ट्रायंगल म्हणतात, कारण हे एकमेकांशिवाय अधुरे अपूर्ण आहेत आणि हे एकमेकांसोबत परिपूर्ण आहेत. या तीनपैकी एक कमी करून चालत नाही, जास्त करूनही चालत नाही, त्यामुळे ह्या तिघांचा बॅलन्स एकत्र पाहिजे, म्हणून त्याला गोल्डन ट्रायंगल म्हणतात. या प्रकारे मूलभूत अधिकाराचा हा घटक परफेक्ट रिवाइज करा आणि ऑल the best आपल्या सर्वांसाठी. Thank you.